महाड नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगरपालिकेची निवडणूक मतदान 2 डिसेंबर तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार असल्यानं महाड नगरपालिकेच्या मतदारसंघातील नेते मंडळींनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. आज उबाठा गटाकडून नगराध्यक्षपदासाठी बंटी पोटफोडे यांनी महाड शहरामधून शक्तीप्रदर्शन करीत महाविकास आघाडी यांच्या समवेत महाड नगर परिषद कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून महाड शहरातून खालूबाजाच्या गजरामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महाड नगर परिषदेच्या मतदारसंघातील हजारो कट्टर शिवसैनिक यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज महाड नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी चेतन पोटफोडे असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि अजून उद्या आणि परवा अशा 2 दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.